नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजकालच्या लोकांच्या अतिशीघ्र जीवनशैलीमुळे जसे रोजची धावपळ, दगदग, बस, व्यायामाचा अभाव, व्यायाम न करणे आणि रोजची धावपळ ही करतच राहणे, स्वतःकडे अजिबातच लक्ष न देणे, यामुळे शरीराच्या हालचाली ज्या आहेत या हव्या तशा होत नाहीत आणि यामुळेच कमर दुखणे, गुडघे दुखणे, सांधे दुखणे, पाठ दुखणे, मणक्यात गॅप पडणे या समस्या वाढत्या वयातच नव्हे तर अगदी तरुण वयात, अगदी लहान वयात देखील या जाणवायला लागल्या आहेत. तर अशा वेदनांपासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा आणि अत्यंत सोपा घरगुती रामबाण उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. जो उपाय केल्याने अवघ्या एका रात्रीतच गुडघेदुखीच्या समस्या बऱ्या होण्यास मदत होते. कारण हा जो उपाय आहे ना, हा उपाय अत्यंत रामबाण असल्यामुळे हा या वेदना खेचून काढतो व या त्रासापासून अगदी एका दिवसातच लगेच फायदा जाणवतो. तर यासाठी मोहरीची डाळ घ्यायची आहे, म्हणजेच की जी राई आहे ना, याची डाळ मिळते जी आपण लोणच्यामध्ये वापरतो, ती डाळ आपल्याला यासाठी घ्यायची आहे. आणि ही एका मिक्सरच्या पात्रामध्ये टाका. दोन चमचे ही डाळ असेल ना तर यामध्ये चार ते पाच सोलून घेतलेला लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत आणि मिक्सरमध्ये थोडेसे वाटून घ्या. हे बघा, याप्रमाणे हे वाटून घेतले की आता हे एका पात्रामध्ये काढून घ्या. संपूर्ण मिश्रण काढून घ्यायचे आहे आणि यामध्ये साधारण पाव कप भरून प्रथम पाणी टाका आणि गॅसवर याप्रमाणे हे पात्र ठेवून हे एकजीव करून घ्या. आणि यामध्ये राईचे म्हणजेच मोहरीचे तेल टाकायचे आहे. साधारण दोन चमचे भरून यामध्ये हे तेल टाका. यासाठी तुम्ही राईचे तेल नसेल तर तिळाच्या तेलाचा वापर केला तरी देखील चालेल. आणि याप्रमाणे हे छान उकळून घ्या. अगदी एकजीव होऊन ही पेस्ट आपल्याला तयार होऊन मिळणार आहे.
हे बघा, याप्रमाणे ही पेस्ट तयार झाली की गॅस लगेचच बंद करा. आणि येथे मी कोबी घेतले आहे. कोबी घेऊन याचे जे पान आहे ना, हे पान आपल्याला घ्यायचे आहे. कोबी आपल्याला सहजतेने भाजीमध्ये मिळून जाते. याप्रमाणे एक दोन पान तुम्हाला काय हवे ते पान घ्यायचे आहे. आणि ही तयार झालेले मिश्रण आपल्या स्किनला सहन होईल इतपत गरम असताना याप्रमाणे लावून घ्यायचे आहे. गुडघे, हात, पाय ज्या ठिकाणी आपल्याला दुखत आहे त्या ठिकाणी हे याप्रमाणे लावून घ्या. आणि यावर याप्रमाणे कोबीचे जे पान आहे हे पान यावर लावून घ्यायचे आहे. आणि एका रुमालाने किंवा कॉटनच्या कपड्याने किंवा दोऱ्याने हे छान पॅक करून घ्या. रात्रभर हे असेच राहू द्या व सकाळी कोमट पाण्याने हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. यामुळे कितीही भयंकर दुखणे असेल ना तरी देखील बरे होण्यास मदत होते. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा, सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.